आणि बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. उद्घाटक या नात्याने मी आपल्याला या ठिकाणी जाहीर करतो. आजच्या या शुभदिनी आपल्या सर्वांना या नवीन वर्षाच्या पावन पर्वावर शुभेच्छा देतो. यांचा देखील आज त्यांनी पहिलं पाक्षिक या ठिकाणी सुरू केलं, त्यांचा देखील जन्मदिवस आहे. त्यांना देखील आपल्या सर्वांच्या वतीने मी विनम्र अभिवादन करतो. आपल्याला कल्पना आहे की राज्यस्तरीय पुन्हा विज्ञान प्रदर्शन होणार आहे 27-28 तारखेला, सन्माननीय आगराळ साहेब मला सांगत होते. आणि त्या ठिकाणी आमची अपेक्षा आहे की आपल्या या बुलढाणा जिल्ह्यातून जे वेगवेगळे प्रयोग या ठिकाणी आलेले आहेत, जे तालुका स्तरावर पहिल्या 3 क्रमांकात आले ते इथं जिल्हा स्तरावर आले आणि या जिल्हा स्तरामधून निश्चित रूपानं या हिवरा आश्रमच्या पावनभूमीतून एखादं प्रात्यक्षिक आपलं राज्यस्तरावर जावं अशी मी सर्व बालगोपालांच्याकडून आणखी विज्ञान शिक्षक जे आहेत त्यांच्याकडून अपेक्षा करतो. त्याचा आम्हाला अभिमान राहणार आहे की आपल्या बुलढाणा जिल्ह्यातला एखादा बालवैज्ञानिक त्या ठिकाणी जिल्हा राज्यस्तरावर तो गेला आणि त्या ठिकाणी देखील त्याला बक्षीस मिळालं आणि हीच फलश्रुती या बालवैज्ञानिक तयार होण्यासाठी त्याच्यामध्ये जी जिज्ञासा असते त्या जिज्ञासा हीच या संशोधनाची जननी असते. आणि त्यामुळे आपण पाहतो की या मानव जातीने आपल्या स्वतःसाठी भौतिक सुविधा उपलब्ध करून घेण्यासाठी अनेक प्रकारचे संशोधन केलेले आपल्याला आढळते. आमच्या काळामध्ये आम्ही शाळेमध्ये पैदल येत होतो, पण गोरेसाहेब आज सर्व विद्यार्थी टू व्हीलरनी, फोर व्हीलरनी या ठिकाणी शाळेमध्ये जाऊन राहिलेले आहेत. ही विज्ञानाचीच प्रगती आहे. आपण चंद्रावरती देखील त्या ठिकाणी मानव उतरलेला आहे. असे अनेक प्रयोग या ठिकाणी बालवैज्ञानिक जे होते ते पुढे वैज्ञानिक झाले, नासामध्ये कार्यरत झाले. आपण पाहतो की या दळणवळणाच्या सोयीसाठी अनेक रस्ते या भारतभर होऊन राहिलेले आहेत. या यांत्रिकीकरणाच्या संशोधनामुळं ते रस्ते त्या ठिकाणी अतिशय चांगल्या रीतीनं या केंद्र सरकार असो राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या सेवेसाठी सोयीसाठी त्या ठिकाणी या यांत्रिकरणामुळं आणखी या संशोधनामुळे या ठिकाणी होत आहे. आपण पाहतो आजच्या काळामध्ये शेती करण्यासाठी मजूर मिळत नाही आणि त्या शेतीला यांत्रिकरणाचं रूप देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर जे संशोधक जे असतात या संशोधकांनी विविध प्रकारच्या उपक्रमाचे शोध लावले आणि त्यामुळं शेती करणं सुलभ झाले अशोकराव, आणि त्यामुळं आपण शेती आज करून राहिलो. आणि हे सर्व संशोधन याच्या माध्यमातूनच मानव जातीनं त्या ठिकाणी तयार केलेलं आहे.
काही संशोधन असे असतात की ते मानवाचं जीवन उद्ध्वस्त करणारे असतात. आणि त्या ठिकाणी हिरोशिमा नागासाकी सारखे आपण उदाहरणं त्या काळातले देतो की त्या बॉम्बच्या माध्यमातून त्या शहराचा नायनाट त्या ठिकाणी झाला. परंतु हे विध्वंसक गोष्टी याच्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे. आणि या विद्यार्थी दशेमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी वाईट चालीरीती, वाईट गोष्टीपासून दूर राहून व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी विशेष करून या आधुनिक काळामध्ये ज्या ऑनलाईन प्रक्रिया झालेल्या आहेत, ते व्हॉट्सॲप असो, मोबाईल असो, याचा दुरुपयोग न करता त्याचा आपल्या जीवनामध्ये कल्याणकारी कार्य करण्यासाठी आपण करावा, अशा मी सर्वांना विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. या ठिकाणी अतिशय थाटामाटामध्ये या नवीन वर्षाच्या पावन पर्वावर हिवरा आश्रममध्ये इतकं चांगलं प्रदर्शन या ठिकाणी भरवलेलं आहे. मी सर्व आयोजकांचे, विज्ञान संघटनेचे, आणखी सर्व उपस्थित या संस्थेतील सर्व सन्मान्य प्राचार्य असतील, मुख्याध्यापक, शिक्षक, सिनियर कॉलेजचे आमचे प्राचार्य यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि सर्व मुलांना मनापासून पुढच्या भावी कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, धन्यवाद, thank you.